आज देशभरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयातही सकाळी पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. जिल्हाधिकारी अजित कुंभार आणि मान्यवरांच्या उपस्थितीत देशाच्या ध्वजाला मानवंदना देण्यात आली. देशभरात आज 15 ऑगस्टचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या भावनेने साजरा करण्यात आला. अकोला शहरातही या उत्सवाचे औचित्य साधून विविध ठिकाणी ध्वजारोहण समारंभ पार पडले. सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस प्रशासनातील अधिकारी तसेच विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. समारंभाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी आपल्या भाषणात देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येक नागरिकाने जबाबदारीने काम करण्याचे आवाहन केले. तसेच स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून दिली. अकोल्यातच नव्हे तर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्येही अशाच प्रकारचे कार्यक्रम पार पडले. यामुळे संपूर्ण जिल्ह्यात स्वातंत्र्य दिनाच्या आनंदाची आणि अभिमानाची लाट उसळली होती.